मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जे पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण एकूणच व्हिडिओचा खूप सुंदरपणे असा समाचार घेत चाल. मित्रांनो, प्रांजल खेवलकर म्हणजेच एकनाथ खडसेंचा जावई, म्हणजेच कोण तर रक्षा खडसेंचा पती. आता रक्षा खडसे कोण आहेत तर त्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या महिला प्रदेशाच्या अध्यक्ष आहेत त्या. तर त्यांच्या पत्नी म्हणजेच प्रांजल खेवलकर हा रेव्ह पार्टी पुण्यामध्ये अत्यंत उच्चभ्रू परिस्थिती उच्चभ्रू लोक जिथं राहतात, म्हणजे चांगली लोक जिथं राहतात, चांगली अर्थी पैसेवाली म्हणा किंवा अशी समाजामध्ये त्यांना मान आहे वगैरे अशी, त्या खराडी परिसरामध्ये त्या प्रांजल खेवलकर एका हॉटेलच्या एका रूममध्ये रेव्ह पार्टी करताना सापडला. रेव्ह पार्टी करत असताना पोलिसांनी त्यांना डायरेक्ट धाड टाकली आणि पोलिसांच्या धाडीमध्ये प्रांजल खेवलकर आणि अजून 5-7 जणे अशी 7 ते 8 लोकांची टोळी त्या ठिकाणी अरेस्ट करण्यात आली. खरं तर या प्रकरणामध्ये खूप वेगवेगळ्या बाजू आहेत, खूप कायद्याच्या बाजू आहेत आणि खूप वेगवेगळी गोष्टी याच्यामध्ये नवीन शिकायला सुद्धा आपल्याला मिळतात आणि काही गोष्टींचा याच्यामध्ये कसा गैरवापर केलेला आहे हे सुद्धा पाहायला मिळतं. पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, या प्रकरणामध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एका महिलेचा संबंध आहे. होतंय काय माहितीये का, महिलेंच्या आडून पुरुष आपला फायदा त्या ठिकाणी करून घेतात. ह्या बिचाऱ्या कुठल्या तरी असतात परप्रांतीय वगैरे, यांना याच्यामध्ये कसं तरी काहीतरी सांगून, गोड बोलून, चार पैसे देऊन किंवा काहीतरी वेगळ्या अँगलनं त्यांना त्यात अडकवलं जातं. तसंच ईशा सिंग नावाची एक महिला, एक मुलगी या प्रकरणामध्ये तितकीच महत्वाची आहे. आणि त्या ईशा सिंगला जिच्याकडे तो कोकेन, गांजा काय जे काय होतं ते सापडलं, पण तिला मात्र न्यायालयीन कोठडी दिली आणि प्रांजल खेवलकर आणि बाकी लोक होते ज्यांच्याकडे ते सापडलं नव्हतं, त्यांचा रक्ताचा टेस्ट घेतल्यानंतर सुद्धा ते फक्त त्यांनी मद्यपान केलं एवढंच आलं होतं, बाकी गांजा वगैरे याचा विषय आला नव्हता. पण तरीही त्यांना मात्र पोलीस कोठडी दिली आणि या मुलीला मात्र न्यायालयीन कोठडी दिली. आता ह्या प्रकरणाच्या पाठीमागं मी जसं तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की एकनाथ खडसे हे सध्या एका वेगळ्या पॉवरफुल गोष्टींमध्ये ते हात घालत होते. हनी ट्रॅप सारखी प्रकरणं ती खूप पद्धतीनं एक वेगवेगळ्या विषयातून ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते. बरंच काय काय त्यांच्या माध्यमातून चाललं होतं. त्यांच्याच जिल्ह्यातले भाजपचे नेते गिरीश महाजन यांना यात अडकवण्याचा प्रयत्न केला जात होता किंवा ते अडकले जात होते. त्यांचा जो काही त्यांचं हे जे होतं म्हणजे त्यांच्या म्हणजे मंत्रिपदाचा जो राजीनामा वगैरे तोही त्या ठिकाणी देण्यात येणार होता, अशाही बातम्या होत्या. परंतु ते एक नंतर काय झालं आणि कशामुळे हे सगळं फिसकटलं याचा कुठेही नामोल्लेख नाही झालेला. पण या प्रकरणामागं ज्या महिलेनं ते व्हिडिओ शूट केला किंवा ते सगळं घडवून आणलं, त्या ईशा सिंग बद्दल आपल्याला व्हिडिओमध्ये बोलायचंय. खरं तर मित्रांनो काय होतं माहितीये का, जी लोकं पॉलिटिक्समध्ये असतात ना त्यांना खरंच हा सुद्धा एक हनी ट्रॅपच होता. फक्त याची एक वेगळी बाजूच आपल्यासमोर आली. ती वेगळी बाजू कोणती? ती वेगळी बाजू ही की या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं हा जो गांजा सापडला आणि तो ज्या पर्समध्ये सापडला ते पर्सच त्या मुलीची होती. त्याच्यामुळे प्रांजल खेवलकरचा काही संबंध नव्हता या गोष्टीमध्ये. तो त्या पार्टीचा प्रमुख होता की नव्हता हे सुद्धा तपासाचा भाग आहे. परंतु 5 ते 6 लोकांच्या मध्ये जी पार्टी बनते ती रेव्ह पार्टी असू शकत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पोलीस कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये अडकत गेलेले ते पण पहा. त्या तिथला जो काही विषय होता त्याचा जो काही म्हणजे व्हिडिओ जो होता, शूट केलेला व्हिडिओ जो होता, तो व्हिडिओ नक्की शूट केला कोणी? पोलिसांनी तर तो व्हिडिओ शूट केलेला नाही. मग त्या व्हिडिओची शूट केल्यानंतर तो व्हिडिओ बाहेर पडलाच कसा? तो मीडियाकडे गेला कसा? खरं तर अत्यंत गोपनीयतेमध्ये हा व्हिडिओ स्वतःकडे ठेवायचा असतो आणि याची पूर्ण कल्पना मला वाटतं पोलीस डिपार्टमेंटला असते, कारण त्यांच्या रोजचाच व्यवहारातला हा विषय, रोजच्या जडणघडणीतला आणि रोजच्या जगण्यातला तो विषय. सो त्याच्यामुळे तेवढी ती जबाबदारी नक्कीच त्या ठिकाणी पाळतात. परंतु त्यांना कोणातरी नेत्याला बदनाम करायचं होतं, त्याला बॅकअपला टाकायचा होता, एकनाथ खडसेंना त्यांना दाखवून द्यायचं होतं पुढच्या जो कोणी हे सगळ्याचा राऊंडअप जो आहे, जो हे सगळं घडवून आणतोय, त्याला एकच संदेश द्यायचा होता एकनाथ खडसेंना की आम्ही काय करू शकतो आणि आम्ही आता कुठे पोहोचलेलो आहे. सो त्याच्यामुळे तुम्ही शांत राहा, शांत राहाल तितकं तुम्ही तुमच्यासाठी हे चांगलं आहे ना आमच्यासाठी हे चांगलं आहे. सो त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारे काहीही गबाळं सबाळं बाहेर काढण्याचा प्रयत्न देखील करू नका, प्रयत्न देखील. हा संदेश, हा मेसेज त्या ठिकाणी एकनाथ खडसेंना देण्यात आला, तो एका भारतीय जनता पार्टीच्या नेत्याकडून. आणि म्हणूनच त्या या सगळ्या प्रोसेसमध्ये त्या महिला आल्या आणि त्या ईशा सिंग मार्फत तिथं गांजा आणण्यात आला. तिच्यामार्फतच पोलीस डिपार्टमेंट तिथपर्यंत पोहोचलं. पोलिसांचा तिथं जाण्याचा तसा काही संबंधच नव्हता. टीप कुठून मिळते हेही तिथपर्यंतच सत्य असतं. परंतु या सगळ्या प्रकरणाचा जो काही विश्वास होता, जो काही प्रकरणाबाबत जो काही पोलीस डिपार्टमेंटवरचा जो काही विश्वास असतो तो दिवसेंदिवस कमी होताना दिसतोय. कारण ही सगळी लोक कोणा नेत्यासाठी काम करतात का, हा प्रश्नचिन्ह उभाच राहतो. आता ते प्रकरण जोपर्यंत बाकी कोणाचंही नाव आलं नाही. प्रांजल खेवलकर म्हणून लगेच नाव आलं. बरं, जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांची नावं रिलीज करायची नसतील, हा सुद्धा तपासातला महत्त्वाचा भाग आहे. पण तरीही त्याचं नाव रिलीज करण्यात आलं. त्याला फेस त्याचा जो काळ्या कपड्याने ते झाकलं जातं, तेही झाकलं गेलं नाही. त्याही पद्धतीमध्ये सगळ्या गोष्टी बाहेर पडल्या आणि त्याच्यानंतर एक गोष्ट समोर आली, की हे सगळं प्रकरण एका महिलेच्या माध्यमातून घडते. त्याच्यामुळं पॉलिटिक्स लोकांनी खूप सावधानतेने सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. जे पण काय तुम्ही करताय त्याला कुठेतरी समजून घेतलं पाहिजे, की आपण जे काय करतोय ते उद्या आपल्या चांगल्यात येणार नाही ना. किंवा ज्या महिलांवरती, ज्या मुलींवरती तुम्ही विश्वास ठेवून अशा पार्ट्या वगैरे ऑर्गनाइज करताय, तिथं कुठल्या प्रकारे ट्रॅप तर लागला गेलेला नाही ना. तो ट्रॅप काय असू शकतो आणि तो ट्रॅप आपल्याला कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतो, ह्याचं सत्य मूर्तिमंत उदाहरण तुम्हाला समोर आहे, ते प्रांजल खेवलकरचं. प्रांजल खेवलकर यांनी ड्रग्ज घेतला होता की नव्हता याचं अजून मेन त्याची जी काही चाचणी ती आलेली नाही. परंतु या चाचणीच्या माध्यमातून तो फक्त मद्यपान करतोय आणि त्याच्याकडे कुठल्याही प्रकारे ड्रग्ज नव्हते. त्या मुलीच्या पर्समध्ये होते. ती मुलगी तिथं कशी आली, त्या मुलींना तिथं कोणी आणलं, ते प्लॅन कसं केलं, याचा तपासाचा भाग आहे आणि तो लवकरच समोर येईल अशी खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.